भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही आज आहेत आपल्या कलश सीडच्या स्टॉलला भेट देण्यासाठी. त्यामध्ये पाहू शकता की आपल्याकडे नवीन काही काही वाहन आहेत, जसं की हिरवं कारला आहे, त्यानंतर नवीन आपली काकडी शालू आहे, त्यानंतर भोपळ्यामध्ये आपला टार्झन आहे, भेंडीमध्ये करिश्मा आहे, फुलामध्ये आपला येलो सुनील आहे, त्यानंतर टोमॅटोमध्ये आपला प्रगती टोमॅटो आहे, अठरा त्र्याहत्तर एक टोमॅटो आहे, काकडा मिरची आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता परत की आपला एक टार्झन म्हणून हा एक आपला भोपळा आहे. यानंतर तुम्ही इकडे या, इकडे आपले काही दोन तीन युनिक प्रोडक्ट दाखवू तुम्हाला की ज्यामध्ये आमचं एक ट्रेंडिंग मध्ये चालतंय. आज रोजी आम्ही जाफराबाद भोकरदन या भागामध्ये तलवार मिरची खूप जोरात विकल्या जाते.
कोणती मिरची?
तलवार मिरची, हा.
तलवार.
त्यामध्ये एक नवीन प्रोडक्ट, युनिक प्रोडक्ट आहे आमच्याकडे लाल भेंडीचा. त्यामध्ये हा जो आहे, आपण जो रेग्युलर भेंडी खातो ती हिरवी असते, त्यामध्ये लाल भेंडी आपली दहा एकोणावीस नंबरची, दहा एकोणावीस नंबर आहे त्या भेंडीचा आपला हा. यामध्ये तुम्हाला काय माहिती आहे का, आपण जनरली जी हिरवी भेंडी खातो त्या भेंडीत आणि ह्या भेंडीमध्ये फरक असा आहे की हिच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, चिकटपणा जास्त आहे, त्यामुळे समजा शरीराला ते तुम्हाला लाभदायक आहे. आणि आपल्याकडे त्यामध्ये आपले कलश सीड्स आज रोजी जे ब्रँडेड दोन आमचे बरं का, आमच्याकडे जे दोन ब्रँड आहेत टरबुजामध्ये पाहू शकता, एक कॅन्डी आहे आणि एक मेलोडी आहे. हे दोन आमचे टरबुजातले महत्वाचे दोन वाण आहेत. त्यानंतर आपल्याकडे कांद्यामध्ये तीन वाण आहेत. एक आमचा हा लाल सम्राट, त्यानंतर आमचा के एस पी तीस आणि प्रसिद्धी, आणि एक आमचा नवीन दोडका आहे पाचशे ऐंशी म्हणून. त्या दोडक्याची खासियत काय माहिती आहे का, दोडका जो आहे पूर्ण तुम्ही स्ट्रेट काढला तर तुमच्या बरोबर तुम्हाला एवढा पूर्ण कॅरेट भर दोडका बसल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोरा निघणार नाही. ज्यावेळेस तो मोडला गेला की काय होतं, इतर वाहनामध्ये कसा दोरा दोरा निघतोय, त्यामुळे समजा मार्केटला थोडं कमी व्हॅल्यू राहते, ह्याच्यामध्ये तुम्हाला दोरा निघणार नाही आणि रोग राहिला एकदम कमी राहील. हा,
गोबी.
ही गोबी जी आहे आपली आपली सध्या ही सोळा झिरो सात दीपा नावाची गोबी आहे. तुम्ही या गोबीचं पाहू शकता, गड्डा जो आहे तो तुम्हाला लागू समजा लागवडीपासून ते काढणीपर्यंत फक्त पंचावन्न ते साठ दिवस घेतो. त्यामध्ये तुम्हाला इतर वाहनापेक्षा बी हा जो गोबी ज्यावेळेस तुम्ही घरी स्वतः खाऊन पाहताल तर बाकीच्या वाहनामध्ये थोडासा कडवटपणा येईल, ह्याच्यामध्ये तुम्हाला एकदम गुळचटपणा गोडपणा लागेल. शेतकऱ्यांचं स्वतःचं असं म्हणणं आहे.